तुम्ही बोलाल दोन पप्पू कोण आहेत? एक पप्पू दिल्लीतला, एक पप्पू MAHARASTRAतला, एक राहुल गांधी, दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काही जमत नाही. ज्या माननीय नरेंद्र मोदींनी संविधान दिन म्हणून 26 नोव्हेंबर साजरा केला, तो 60 वर्षात कधी काँग्रेसला आठवला नाही. हा खरा सन्मान हा माननीय मोदीजींनी संविधानाला दिला होता. आणि ज्या वेळेला 2019 मध्ये ते पंतप्रधान झाले, त्या वेळेला त्या लोकसभेमध्ये त्या संविधानाच्या प्रतेला डोक्याला लावून शपथ घेतली की कोई संविधान नहीं बदल सकता. मी तुम्हाला सांगतो, एक कार्यकर्ता म्हणून, महायुतीचा समन्वयक म्हणून आणि MAHARASTRAतून दिलेली जिम्मेदारी म्हणून, कोणाचा बाप जरी आला तरी संविधान बदलणार नाही, हा आमचा शब्द आहे. म्हणून आता विषय कुठले राहिले नाही. त्यामुळे राज्यामध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार लागेल. कमळाला बटन दाबलं की मोदीजींना बटन दाबलं जाणार आहे. आणि रणजितराव खासदार म्हणून निवडून आले की आमचे आठवले साहेब पुन्हा एकदा मंत्री म्हणून 4 जून नंतर शपथ घेणार आहेत. हे देखील काळ्या दगडावरची सफेद रेष आहे. त्यामुळे आपल्याला रणजितरावांना निवडून देत असताना आठवले साहेबांना निवडून द्यायचं आहे. आपल्याला रणजितरावांना निवडून देत असताना माननीय मोदीजींना निवडून द्यायचं आहे. त्यासाठी 7 तारखेला ऊन 42 डिग्री असेल का 44 असेल, सकाळी भाकरी खायच्या आधी जाऊन मतदान करायचं आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्या या तालुक्यातलं मतदान झालं पाहिजे. संध्याकाळपर्यंत किमान 70, 75, 80 टक्क्याचं मतदान आपण केलं पाहिजे, ही विनंती तुम्हाला करतो. आणि पुन्हा एकदा आपले उमेदवार रणजित नाईक निंबाळकरांना निवडून द्या ही विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय MAHARASTRA.
धन्यवाद सर. या सभेला अभिषेक आव्हाड साहेब, जिल्हा अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांचं मनपूर्वक स्वागत आहे. यानंतर आपण ज्यांच्या मार्गदर्शनाची बऱ्याच दिवसापासून आणि बऱ्याच वेळेपासून वाट बघत होतो, ते त्यांना मी या ठिकाणी निमंत्रित करणार आहे. आठवले साहेब आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांच्या कविता पण अतिशय सुंदर सुंदर असतात. मी एक कविता छान केलेली आठवले साहेब, दिल्लीवरून माढा LOKSABHA जिंकण्यासाठी, दिल्लीवरून माढा LOKSABHA जिंकण्यासाठी आले साहेब आठवले, आले साहेब आठवले आणि 4 जूनला माढा LOKSABHA जिंकून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार म्हणून त्यांनी दिल्लीला पाठवले, खासदार म्हणून त्यांनी दिल्लीला पाठवले. असे आपले सर्वांचे नेते, भारत सरकारचे सामाजिक न्यायमंत्री आणि RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, आपल्याला विनंती आहे की तुम्ही आम्हाला संबोधित करावं.
माझ्या भीमाचे विचार मी माझ्या मनात साठवले. माझ्या भीमाचे विचार मी 2019 मध्ये अनेक वर्षांपासून माझ्या मनात साठवले. म्हणूनच रणजित नाईक निंबाळकरांना संसदेमध्ये पाठवले. रणजित नाईक निंबाळकरांच्या प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर इथं कुर्डुवाडी येण्याची संधी मिळाली. बऱ्याच दिवसानंतर जे ते माझी आलेली आहे गाडी, बऱ्याच दिवसानंतर जे ते माझी आलेली आहे गाडी, त्या गावाचं नाव आहे कुर्डुवाडी. मला माहिती आहे माढ्यामधल्या लोकांची नाडी. महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले या महामानवांच्या विचारांनी MAHARASTRAतल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी, भारतामधल्या 140 कोटी लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदींनी दंड थोपटून या 2024च्या रणांगणामध्ये उभे आहेत, उतरलेले आहेत. IPLच्या मॅच चालू आहे. कुणी छक्के मारतोय, कुणी चौके मारतोय, कुणी आउट होतोय, पण ही जी IPL आहे, एका बाजूला इंडियाची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली NDA आहे. MAHARASTRAमध्ये एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची आपली महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेस पक्षाचे नाना पटोले जे आहेत. आणि ही जी मॅच आहे, ही मॅच फायनल मॅच ही होणार आहे. या मॅच मध्ये या ठिकाणी आम्ही सगळे खेळाडू अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळणारे आम्ही खेळाडू आहोत. मी बॅटिंगला उभा राहिलो, मी कधी एक एक रन काढत नाही, मारला तर छक्का नाही तर चौका. या निवडणुकीमध्ये रणजितजी तुम्हाला छक्के चौके मारायचे आहेत आणि छक्के चौके मारताना आपला बॉल कॅचला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आम्ही घेत आहोत. आणि रणजितजी, तुमच्या कोणीच येणार नाही आड. या निवडणुकीमध्ये तुमच्या कोणीच येणार नाही आड, नाहीतर त्यांना आडवं करेल प्रसाद करा. सहजासहजी तुमच्या वाटेला कोणी जाणार नाही. विजय दादांच्या मोहिते कुटुंबाचे माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. 10 वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. अत्यंत प्रामाणिकपणाने मराठा समाजाने, बहुजन समाजाने, दलित समाजाने, बौद्ध समाजाने, मातंग समाजाने, भटक्या विमुक्तांनी, मुस्लिम समाजाने, अनेक समाजाने मला मतदान केलं. पहिल्या वेळेला जर मी मुंबईवर आलो होतो त्यावेळेला 2,60,000 मताधिक्याने मी निवडून आलो आणि देशामध्ये जे लीड होतं त्याच्यामध्ये माझा 6वा नंबर होता. दुसऱ्या वेळेला सुद्धा मी 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो. आपण माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आता रणजित नाईक निंबाळकरांवरती आपल्याला प्रेम करायचं आहे, आपण त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, काय पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये त्यांनी अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांची त्यांना पसंती होती. अत्यंत ऍक्टिव्हली काम करणारा खासदार, अनेक ज्या योजना भारत सरकारच्या त्या आपल्या मतदारसंघामध्ये आणणारा खासदार म्हणून रणजित नाईक निंबाळकरांची ओळख आहे. ते अत्यंत धाडसी असणारे नेते आहेत, अत्यंत मजबूत असणारे नेते आहेत. दुसऱ्या बाजूला धैर्यशील सुद्धा उभे आहेत. जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य तेवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही आहे. वास्तविक तो निर्णय विजय दादांनी घ्यायला नको. विजय दादांनी इकडेच राहायला पाहिजे होतं. एखादं तिकीट नाही मिळालं तरी पुढे काहीतरी मिळालं, धैर्यशील यांना काहीतरी देता आलं असतं आपल्याला. परंतु पवार साहेबांच्या बरोबर आपण गेला. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पवार साहेबांच्या मुळेच मी 2 या ठिकाणी खासदार होतो. MAHARASTRA च्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो तो पवार साहेबांच्या मुळे. पण ही गोष्ट खरी आहे की 1990च्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला नसता तर या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येत नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस पक्षाची 141 जागा निवडून आल्या होत्या. जर रिपब्लिकन पक्षाने माझ्या पक्षाने जर पाठिंबा दिला नसता तर 100 पेक्षा जास्त जागा काँग्रेस आल्या नसत्या. पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलेलो आहोत, ते पवार साहेबांनी मान्य केलं. आणि मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये घेतलं. समाज कल्याण खातं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं, त्यानंतर दारूबंदीचं खातं. मी पवार साहेबांना म्हणत होतो की दारूबंदीचं खातं मला नको का, दारू बंद होत नाही त्यामुळे मला काय दारूबंदीचं खातं नको आहे. ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे, सरकारचं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नशा केली तर औषधासाठी नशा केली तर ठीक आहे, पण आपलं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर सगळी कमाई त्यामध्ये घालवणं आणि आपल्या कुटुंबाला देशोधडीला लावणं हे योग्य नाही. त्यामुळे त्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यांना सत्ता मिळाली, त्यांना सत्ता मिळाल्यामुळे मलाही सत्ता मिळाली. आणि त्यावेळी आमच्या पक्षाचे अनेक जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये बरेचसे मेंबर निवडून आले होते, बरेचसे समाज कल्याण खात्याचे सभापती आपल्या पक्षाचे झाले होते. आता मात्र या देशामध्ये लाट आलेली आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी विचारपूर्वक अशा पद्धतीचं मॅथमॅटिक्स त्यांनी बनवलेलं आहे आणि देशाच्या विकासासाठी राबत आहे. तेली समाजामध्ये गुजरातमध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदीजी, मेहसाणा जिल्ह्यामधल्या वडनगर गावामध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदीजी, कधी लोकसभेचा चुनाव न लढणारे नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदीजी एकदा मी त्यांना ते मुख्यमंत्री असताना काय कामासाठी आमच्या दलितांच्या मागण्यांच्यासाठी मी त्यांना भेटलो. माझा पक्ष गुजरातमध्ये आहे आणि त्यावेळेला त्यांनी मला एक बाबासाहेबांना पुस्तक घेतलेलं होतं आणि मी बाबासाहेब आंबेडकरांचा चाहता आहे, मैं बाबासाहेब जी को बहुत मानता हूँ, बाबा साहब के संविधान को मानता हूँ, मैं बुद्धिज्म को भी मानता हूँ, मैं जरूर हिंदू हूँ. जर आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाचा जो मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे, या बंगल्याच्या बाहेर आता आपण कधी गेला, कधी संधी मिळाली तर त्या ठिकाणी जवळजवळ 4-5 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी दरवाजावरच बुद्धाची मूर्ती आहे. माझ्या बौद्ध बांधवांना सांगणं आहे. गांधीनगरमध्ये जर आपण गेला तर गांधीनगरच्या मंत्रालयाच्या बाहेर मोठी 10, 12, 15 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. गुजरातमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बुद्धिझम होता. त्यांच्या वडनगर गावामध्ये एक बुद्धिस्ट भिक्खू ट्रेनिंग सेंटर होतं. त्या गावामध्ये जवळजवळ 10,000 पेक्षा जास्त भिक्खूंना ट्रेनिंग दिलं जायचं त्या काळामध्ये. आणि ओएन नावाचे जे भिक्खू होते, त्यावेळेला चायना त्यावेळेला बुद्धिस्ट होता. त्या चायनाचे जे भिक्खू ओएन नावाचे भिक्खू होते ते वडनगरमध्ये आले होते. बरीच वर्षे ते राहिले होते. मध्यंतरी मी 2-3 महिन्यापूर्वीच प्रधानमंत्र्यांना भेटलो होतो नवीन पार्लमेंट भवनामध्ये. एक भिक्खूंचं शिष्टमंडळ होतं, काय कामानिमित्त मी गेलो होतो. आणि त्यावेळेला माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला ही आठवण सांगितली. मी प्रधानमंत्री झाल्यानंतर चायनाच्या अध्यक्षांचा फोन मला आला आणि ते म्हणाले की मोदीजी, तुम्ही आणि माझ्यामध्ये एक अत्यंत जवळचं अशा पद्धतीचं नातं आहे. काय नातं आहे तर जे तुमचे ओएनचे नावाचे भिक्खू होते चायनाचे, ते काही वर्ष वडनगर या तुमच्या गावात राहिले होते. त्याच्या पुस्तकामध्ये तो उल्लेख आहे. आणि त्यानंतर ते जे आले चायनामध्ये ते माझ्या गावात राहिले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. तर आपण जर चायनामध्ये आला तर पहिल्यांदा मी माझ्या गावामध्ये तुमचं स्वागत करू इच्छितो. आणि नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा वेळेला चायनामध्ये गेली होती, त्यावेळेला चायनाच्या अध्यक्ष त्यावेळेला आपले संबंध चांगले होते. त्यावेळेला त्यांनी त्यांच्या गावामध्ये नरेंद्र मोदींचा सन्मान केला होता. नरेंद्र मोदीजी बुद्धिझम काय मानणारे आहेत, नरेंद्र मोदीजी सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत, नरेंद्र मोदीजी हे सर्वांना न्याय देणारे आहेत, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय, नवीन technology, social media, Atmanirbhar Bharat, startup India, make in India, अशा पद्धतीने अनेक ज्या कल्पना आहेत त्या कल्पना नरेंद्र मोदी यांनी आपल्या या 10 वर्षाच्या काळामध्ये अंमलात आणलेल्या आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप करू लागलेले आहेत.
नरेंद्र मोदी हे काय कोणाला ऐकत नाही अशा पद्धतीची भावना विरोधकांची आहे. विरोधक हे चिडलेले आहेत आणि MAHARASTRA तले विरोधक तर एकदम चिडलेले आहेत. माननीय उद्धव ठाकरे यांचा तोल गेलेला आहे आणि त्यांचा तोल गेल्यामुळे ते मॅच हरणार आहे. एकदा तोल गेला की बॅटिंग बरोबर करता येत नाही, फिल्डिंग बरोबर करता येत नाही, कॅच बरोबर घेता येत नाही. तोल गेला की काहीच आपल्याला चांगलं खेळता येत नाही. त्यामुळे तोल गेलेली माननीय उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीमध्ये चौताळून बोलत आहे, उलट सुलट भाषेमध्ये बोलताय. संजय राऊत आमचे चांगले मित्र आहेत, चांगले पत्रकार आहेत, सामनाचे ते संपादक आहेत. त्यांनी आपल्या शब्दांवर थोडस कंट्रोल ठेवलं पाहिजे. वाटेल तशा पद्धतीनं शब्द प्रयोग केला जातो. माननीय एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एवढं बोललं जातं, एवढं बोललं जातंय की आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यानं सगळे खोके खोके खोके, जे सारखं बोलताय खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे खोके, सारखं त्यांच्या मनामध्ये खोके आहे खोके आहे आणि खोके तुम्ही करा, तुमच्या आमदारांना सांभाळू शकणार नाही. एकनाथ शिंदेना त्याच वेळेला मुख्यमंत्री करायला हवं होता. आपण उद्धवजी आपण आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायला निघाला होता. एवढ्या लहान वयामध्ये आदित्यला मुख्यमंत्री करणं हे योग्य होतं का? माननीय अमित शहाने तुम्हाला मुख्यमंत्री 2.5 वर्षाचं करतो आश्वासन दिलं होतं असं आपण सांगताय, पण अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की मी असं आश्वासन दिलं नव्हतं. 50% सत्तेमध्ये भागीदारी द्यायची मी सांगितलं होतं, पण मुख्यमंत्री पद देतो असं कधी मी सांगितलेलं नव्हतं असं अमित शहाचं म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की उद्धवजी आपल्यासोबत राहिले असते आणि एकनाथ शिंदे यांना त्यांच्याऐवजी जर ते मुख्यमंत्री त्यांनी केलं असतं तर कदाचित एकनाथ शिंदे आले नसते. अजित दादा हे म्हणत होते की आपण इकडे जाऊया, पवार साहेब आपण बीजेपी सोबत जाऊया, जर आपल्याला SHIVSENA चालते तर बीजेपी का चालत नाही, शिवसेनेसोबत जर आपण युती करताय तर बीजेपी सोबत का करत नाही? हा सवाल सातत्यानं अजितदादांचा होता आणि अजितदादांच्या बोलण्याकडे पवार साहेबांनी लक्ष दिलं नाही. आणि अजितदादा 42 आमदारांना, 54 आमदारांपैकी 42 आमदारांना घेऊन आमच्याकडे आले. एकनाथ शिंदेजी 56 आमदारांपैकी 40 आमदार घेऊन आमच्याकडे आले. आम्ही कुणाला फोडलेलं नाही, आम्हाला फोडण्याची आवश्यकता नाही.
जे येतील त्यांच्यासाठी आमचे दरवाजे खुले आहेत, त्यांना आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि आज MAHARASTRA मध्ये आमची महायुती मजबूत झालेली आहे. तुम्ही काही म्हणो, परंतु आम्हाला MAHARASTRA मध्ये 40 पर्यंत किंवा 40 पेक्षा जास्त जागा मिळतील अशी मला अपेक्षा आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे. मतदान जे आहे ते मतदान करून घ्यायचं आहे. टक्केवारी थोडी कमी आहे, बरोबर आहे. 7 तारखेला जी निवडणूक होणार आहे, माढ्याची निवडणूक आहे, SOLAPUR ची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी कमळ घेऊन आपले उमेदवार उभे आहेत. रणजित नाईक निंबाळकर या ठिकाणी उभे आहेत, राम सातपुते SOLAPUR मतदारसंघामध्ये उभे आहेत आणि आपल्याला ही दोन्ही जागा निवडून आणायची आहे. या ठिकाणी संजय मामा आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. मला दोन वेळेला निवडून आणण्यामध्ये संजय मामाचा फार मोठा वाटा आहे, बबनदादांचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे तुमच्या दोघांचा मला निवडून आणण्यामध्ये फार मोठा आहे वाटा. मला 10 वर्ष या ठिकाणी निवडून आणण्यामध्ये तुमच्या दोघांचा आहे फार मोठा वाटा. म्हणून बघा, मी या निवडणुकीमध्ये काढतो तुतारी वाजेचा काटा. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला चिंता करण्याचं कारण अजिबात नाही आहे. या ठिकाणी आपण करमाळ्याचे आमदार आहात, आपण अजितदादांच्या सोबत आहात, आपण सुद्धा या ठिकाणी या सभेला उपस्थित आहात. या ठिकाणी शिवाजी सावंत आपले SHIVSENA चे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेश पाटील, अतुल खरतडे, सुनील सरोगोर, सोमनाथ भोसले, बापूसाहेब जगताप, नागनाथ होळ, चंद्रकांत वाघमारे, रमेश कांबळे, अमर माने, महेश शेवटे, अरविंद पवार, कैलास अंगारे, लहुजी सेना, रवींद्र ननावरे, पोपट लोंढे, शुभांगी मोहोळ, स्वाती गोरे, प्रतिभा गोफणे, जगन्नाथ क्षीरसागर, माया माने, जयश्री करंजकर, संध्या कुंभेजकर, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आणि एवढं ऊन आहे दिवसभर, म्हणजे आता जरी किती असलं ऊन तरी आपल्याला मतदान अत्यंत चांगलं करायचं आहे. कमळ जे आहे ते कमळ नरेंद्र मोदींचं कमळ आहे, आमच्या महायुतीचं कमळ आहे. आणि माझ्या बौद्ध बांधवांना माझी नम्र विनंती आहे की संविधान कुणी बदलणार नाही. संविधान कुणी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सांगतो मी, याद राखा, या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणी बदलू शकत नाही. पण हा विरोधकांचा प्रचार अत्यंत खोटारडा प्रचार आहे, हे घोटाळे आहे. मुद्दाम समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझ्या आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, दलित समाजाला आव्हान आहे. यापर्यंत त्या भूल आपण अजिबात बळी पडता कामा नये. मी माननीय नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला अजिबात कोणी हात लावू शकत नाही. त्यामुळे संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची अफवा नुसता ठेवू नका. अशा पद्धतीचं नम्र निवेदन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. अनेक करत करत, अनेक करत करत आलो मी फंक्शन, अनेक करत आलो मी फंक्शन आणि पोहोचलो मी कुर्डुवाडी जंक्शन. कुर्डुवाडी जंक्शन जे आहे या ठिकाणी अनेक गाड्या जात आहेत. या ठिकाणी ओव्हर ब्रिज जो आहे तो ओव्हर ब्रिज मंजूर झालेला आहे. या ठिकाणी जे आपलं सिक्कीम आपल्या RPFचं त्यावेळेला आपण प्रयत्न केला, पण त्यांचा तो निर्णय झाला होता एकदा नाशिकमध्ये एका ठिकाणी ते करायचं, पण 100 एकर जागा अजून पडलेली आहे. त्या ठिकाणी अजून आपल्याला काय करता येईल आपल्याला तो प्रयत्न आपल्याला करायला हरकत नाही. अजूनही आपले जे काही मतदारसंघाचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, पक्क्या घरांचा प्रश्न आहे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचा प्रश्न आहे, बँकांच्या कर्जाचा प्रश्न आहे, अशा पद्धतीने अनेक जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. आपल्याला कसली अडचण आली तर आपण आम्हाला भेटा. आपण या ठिकाणी खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, आमचे बापूजी जगताप आहेत, ते ऍक्टिव्ह असताना कार्यकर्ते आहेत, तरी आमचे आमचे सुनील सर्वगुण आमचे आहेत, पंढरपूरमध्ये राहतात. असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांनी संपर्क साधायला हरकत नाही आहे. म्हणून आपला फारसा वेळ न घेता आजच्या सभेला आपण मोठ्या संख्येत आपण इथं आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो. आणि 7 तारीख लक्षात ठेवा आणि रणजित नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय MAHARASTRA.
धन्यवाद, धन्यवाद. एक 2 मिनिट थांबा.